मित्रांनो, सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. गेल्या वर्षी देखील आपण आपल्या गावामध्ये किल्ले स्पर्धांचे आयोजन केले होते आणि यावर्षी देखील किल्ले स्पर्धांचे आयोजन केले. आज बलिप्रदाच्या म्हणजे दिवाळी पाडवाच्या दिवशी आज गावातील सर्व किल्ल्याची आम्ही पाहणी करणार आहोत. त्याचप्रमाणे सर्व लहान मुलांना बक्षीस वितरण करणार आहेत. तर या स्पर्धा करण्याच्या मागचा उद्दिष्ट म्हणजे की आपल्या लहान मुलांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जी आस्था असते, जी आपली परंपरा, आपली संस्कृती कशी प्रकारे जतन होईल, कशी टिकवता येईल, हे उद्दिष्ट आहे. आणि गावाच्या एका बाजूला आम्ही चालू करतोय. आता आपण आलोय अंश किल्ल्या. कधी कोणता किल्ला बनवलाय? सिंधुदुर्ग. तर पाहू शकता आपण की असा समुद्र किनाऱ्यामध्ये असलेला. तर अंशला आपण काही प्रश्न विचारू महाराजांबद्दल. तर हा कोणता किल्ला आहे रे?
सिंधुदुर्ग,
सिंधुदुर्ग. तू कोणत्या किल्ल्यावर गेलायस?
कोथलीगड, रायगड, मुरुड जंजिरा,
हा,
आजोबा पर्वत, रामशेज.
वा बा, एवढ्या लहान कमी वयामध्ये भरपूर किल्ले तरी पण आता चालू केलेत त्यांनी.
अजून कुठल्या किल्ल्यावर अजून फिरायचं? हा दुसरा किल्ला आहे.
दुसऱ्या किल्ल्यावर आलेले.
काय रिद्धिका ना, रिद्धिका किरण पाटील यांचा किल्ला.
तुझं नाव काय आहे?
रिद्धिका किरण पाटील.
अच्छा, बाहेर पण
एक छोटासा प्रयत्न केलेले, छोटा किल्ला बांधलेले, पण काय काय होईना किल्ला बांधण्याचा प्रयत्न केला. तर हिला पण आपण काही प्रश्न विचारू. तर महाराजांचे पूर्ण नाव काय आहे?
महाराजांचे पूर्ण नाव छत्रपती शिवाजी महाराज.
तर अजून एक किल्ल्याकडे आपण आले. हा तिसरा किल्ला आहे.
नाव वगैरे, नाव कोणाचं आहे?
तर एक छोटासा एक किल्ला बांधलेला आहे आणि माऊली पण देखील मंदिर वगैरे आहे सर्व. पाहू शकता, एक चांगलासा प्रयत्न म्हणता येईल. आता आपण आलेलो एक दुसऱ्या किल्ल्याकडे. महाराजांचे सिंहासन बघा की खूपच चांगल्या पद्धतीने केले आणि पाठीमागची जी किती तटबंदी दिसते, अतिशय सुरेख पेंटिंग केलेले आणि जंगल वगैरे, प्रवेशद्वार. हा भावार्थाने किल्ला बनवलेला आहे. तर त्याला आपण काही प्रश्न विचारू. तर शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव काय आहे?
शिवाजी शहाजी भोसले.
खूपच चांगले. आणि शिवाजी महाराजांचा जन्म कधी आले?
19 फेब्रुवारी.
आणि मृत्यू दिनांक. खूपच चांगले प्रश्न उत्तर दिलेले आहेत. आणि किल्ला आपण पाहू शकता. अजून एक किल्ल्याकडे पाहू शकता, हा छोटासा किल्ला या दोघींनी बनवलाय. नाव काय तुझं आणि तुझं नाव काय?
कनिष्का.
आपले कनिष्का. पाहू शकता एक छोटासा. आणि तुझं नाव काय रे? हा, आणि त्यांना विचारू, कोणता किल्ला गेला तुम्ही? शिवनेरी किल्ला. कोणता किल्ला? एक छोटासा किल्ला बांधण्याचा एक चांगला प्रयत्न केलेले ते दोघी आपण पाहू शकता. महाराजांचे सिंहासन. आणि तर त्यांना आपण काही प्रश्न विचारू महाराजांबद्दल. महाराजांचे पूर्ण नाव काय होते?
शिवाजीराजे शहाजीराजे.
जोरात बोला ना, जोरात.
शिवाजीराजे शहाजीराजे भोसले.
भोसले. खूपच छान. आणि महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? शिवनेरी. तर आता आपण आले एक करणनी किल्ला बनवलाय ते बघण्यासाठी. तर आपण पाहू शकता करणचा किल्ला. आपण करणला काय विचारू. करण, कोणता किल्ला बनवलाय?
सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग. पाहू शकता की आता पाणी तर नाही आहे, पण प्रयत्न केलेला आहे बस चांगल्या प्रकारे बनवायचा. आणि करणला अजून प्रश्न काय विचारू आपण. शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवनेरी.
शिवनेरी. चांगलं. तर आपण आलेलो आहे अजून एक किल्ल्यावर. किल्ला मालक आपण बघा. अरे, तुझं नाव काय आहे? शरद गरज. कोणता किल्ला बांधलाय तुम्ही? हा, माऊली किल्ला. माऊली किल्ला बांधण्याचा एक सुंदर प्रयत्न केलेला आहे. आपण किल्ला पाहू शकता. आणि वा, इथे बैलगाडीची जोडी पण आहे. बैलांचं नाव काय आहे? हा
सोन्या, मथुर, बकासूर, बल्ल्या.
हा, बकासूर. बा, सगळे महाराष्ट्रात बैल आणलं तिथे. खूपच चांगलं. आता याला आपण काय ते तीर्थला आपण काही प्रश्न विचारू. शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते?
जिजामाता.
जिजामाता. खूपच चांगलं. आणि शिवाजी महाराजांनी प्रथम स्वराज्यामध्ये कोणता किल्ला जिंकला?
तोरणा.
तोरणा. खूपच चांगलं प्रश्नाचे उत्तर दिलेले आहेत. आता आपण आलेलो आहे पुढच्या किल्ल्याकडे आणि हा किल्ला बनवला आहे इराने. आपण पाहू शकता खूपच चांगलं प्रतापगड, महाराजांचे सिंहासन आणि इथे काही सूचना लावलेल्या आहेत प्रतापगड किल्ल्याबद्दल माहिती.
किल्ल्याची तटबंदी सुद्धा खूपच चांगल्या प्रकारे केले आहे. आपण या इराला काही प्रश्न विचारू. तर मग इरा, कोणता किल्ला बांधलेला?
प्रतापगड.
प्रतापगड, पाहू शकता. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी आला?
शिवनेरीगड.
शिवनेरी किल्ल्यावर आला. आणि जन्म कधी झाला?
19 फेब्रुवारी 1630.
1630. खूपच छान. तर आपण गावातील पुढच्या किल्ल्याला आलेले आणि पाहू शकता की हा अफाट्य आणि सुरेख बालेकिल्ला किल्ला म्हणता येईल सिंधुदुर्ग किल्ला. सिंधुदुर्ग हा सागरामध्ये असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा हा भव्य असा किल्ला. कोणी बांधला? नाव तुझं काय?
ओमकार मनोज पाटील.
ओंकारने बांधलेला आहे. खूपच चांगले आणि समुद्रामध्ये असलेला महाराष्ट्राची शान आहे म्हणून ओळखले जाते सिंधुदुर्ग किल्ल्याला. किल्ल्यामध्ये आपण मंदिर आणि प्राणी आणि महाराजांचे सिंहासन पाहू शकता. खूपच चांगल्या पद्धतीचे बांधकाम यांनी केले आहे. त्याला आपण काही प्रश्न विचारू. तर सिंधुदुर्ग किल्ला कधी बांधला?
1664.
1664 साली.
या किल्ल्याच्या बांधकामावेळी कोणी देखरेख केली होती या किल्ल्यावर?
हिरोजी इंदुलकर.
ही रोजी खूपच छान. आता आपण आलेले पुढच्या किल्ल्याकडे. पाहू शकता की अतिशय भव्य आणि अफाट्य असं किल्ला. किल्ल्याची तटबंदी आपण देखील पाहू शकता आणि मागच्या साईडलाही आपल्या गाव दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूपच चांगला असा प्रयत्न. आणि आता विचारू आपण, कोणता किल्ला बांधलाय रे?
रायगड.
रायगड. तर आपल्या स्वराज्याची दुसरी राजधानी रायगड किल्ला यांनी बांधला, जिग्नेशने बांधलेला आहे. खूपच चांगलं. किल्ल्यावर आपण पाहू शकता एक प्रवेशद्वार, नंतर पायऱ्या आणि महाराजांचे सिंहासन देखील आहे. हे रायगड किल्ल्याला किती पायऱ्या होत्या?
1664.
तर आपण याला किल्ल्याबद्दल काही माहिती विचारू. किल्ल्याबद्दल काही माहिती सांगशील का?
इथे एक विहीर दाखवलेली आहे, एक मंदिर आहे, बाजारपेठ दाखवलेली आहे, ते साईडला गाव आहे, पायऱ्या आहेत. या किल्ल्यावर याला राजा झाला 1600,
6 जून 1674.
हा, 6 जून 1674.
खूपच चांगलं आहे. आपण किल्ला हे देखील पाहू शकता. आता आपण आलेले आहे गावाच्या एका बाजूला कमीत कमी हा 10वा किल्ला असेल. तर हा किल्ला बांधलेला आहे. नाव काय तुझं?
ओवी. ओवी
अमन पाटील. पाहू शकता या ओवीने हा किल्ला बांधलेला आहे. कोणता किल्ला बांधलाय?
प्रतापगड.
प्रतापगड. खूपच छान. किल्ल्याची तटबंदी, तोफा, चार बाजून तोफा ठेवलेल्या आहेत आणि हा प्रवेशद्वार आहे किल्ल्याचा. तर काही प्रश्न विचारू आपण. शिवाजी महाराजांचा जन्म कधी आला? कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवनेरी.
शिवनेरी. खूपच छान. आपण आले पुढच्या किल्ल्याकडे. पाहू शकता असा भव्य दिव्य किल्ला बांधलेला आहे. किल्ला म्हणून बांधलाय श्रेयाने. श्रेया, कोणता किल्ला बांधलाय? सिंधुदुर्ग. खूपच छान. आपण किल्ल्याची तटबंदी पाहू शकता. समुद्रामध्ये असलेला हा महाराजांचा सिंधुदुर्ग किल्ला आणि महाराजांचे सिंहासन पाहू शकता आपण. तर श्रेया, काय किल्ल्याबद्दल माहिती सांगशील का?
सिंधुदुर्गाचे तीन. माझे नाव श्रेया हरिभाऊ घागस. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. सिंधुदुर्गाचे तीन दरवाजे होते. पहिला पूर्वेला दिल्ली दरवाजा, पश्चिमेला नारायण दरवाजा आणि उत्तरेला गोमुख दरवाजा. स्वच्छ करण्यासाठी आणि स्वराज्य रक्षक करण्यासाठी शिवाजी महाराजांनी हा किल्ले बांधले आहे.
खूपच छान, खूपच छान माहिती श्रेयाने आपल्याला सांगितली आहे या किल्ल्याबद्दल.
प्रौढ प्रतापर पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, स्वराज्य रक्षक संभाजी महाराज की जय जिजाऊ.
जय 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 शिवराय. खूपच छान. श्रेयाने आपल्याला एक गारा दिलेला आहे. तर आपण आले पुढच्या किल्ल्याकडे. अति भव्य दिव्य असा तटबंदी असलेला किल्ला आपण पाहू शकता. आणि तुझं नाव काय तुझं?
केदार पद्माकर पाटील.
केदारने हा किल्ला बांधलेला आहे. कोणता किल्ला बांधलास?
मल्हारगड.
मल्हारगड. पाहू शकता किल्ल्याचा प्रवेशद्वार खूपच छान आहे. आपले बुरुज दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा महाराजांचा सिंहासन, त्याला आपण काही प्रश्न विचारू. महाराजांचा जन्म कोणत्या साली आला?
1630.
तारीख?
19 फेब्रुवारी 1630.
19 फेब्रुवारी. खूपच छान. आणि जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवनेरी.
शिवनेरी. खूपच छान उत्तर दिले आहे. पाऊस किल्ला आपण पाहू शकता. आपण कमीत कमी 15 किल्ले बघले असतील. आता किल्ल्यानंतर गावाच्या एका बाजूला आलेले आहे. किल्ला बघा बांधलेले आहे सोराने. कोणता किल्ला बांधला का? शिवनेरी. आपण पाहू शकता शिवनेरी बांधण्याचा प्रयत्न केलेला एक सुंदर किल्ला म्हणता येईल. आणि शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते?
जिजामाता.
जिजामाता. आणि महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर आला?
शिवनेरी.
शिवनेरी. खूपच छान.
दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आपल्याला माहिती होते की गेल्या वर्षी आपण काही छोट्या प्रमाणाने किल्ले स्पर्धांचे आयोजन केले होते, तेव्हा मुलांना काही पेंटिंगचे, कलरचे आपण गिफ्ट दिले होते. पण यावर्षी त्या थोडा एक पाऊल पुढं आपण किल्ले स्पर्धांचे आयोजन केले आणि मुलांना काही गिफ्ट आणले. तसेच प्रथम पारितोषिक, द्वितीय पारितोषिक आणि तृतीय पारितोषिक म्हणून किल्ले स्पर्धांचे आयोजन केले. तर या किल्ले स्पर्धा आयोजन करण्याच्या मागचं उद्दिष्ट म्हणजे असं की जी छत्रपती शिवाजी महाराजांची आपली आस्था असते, जी आपली परंपरा, आपली संस्कृती जतन कुठेतरी व्हावी. कारण की आता आपण बघतोय की माणसे कमी होत चालले, माणसे आपल्या कारणास्तव बाहेर पडत चाललेत, आपल्या गावातले जनावरे पण कमी आले. आता इथून आपण जर रिटर्न गेलो असतो तर आपला कार्यक्रम कोणताच नव्हता, कार्यक्रम आपला असं झाला असता, म्हणजे कॉमन दिवस तसा आला असता. म्हणून या ठिकाणी आपण कार्यक्रमाचे आयोजन केले. तर उद्दिष्ट असं की लहानपणापासूनच मुलांच्या मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत, जे आपली संस्कृती, आपली परंपरा त्यांच्यामध्ये कशी रुजवता येईल यासाठी आपण एक छोटासा प्रयत्न केलेला आहे की आपल्या गावामध्ये जेवढी पण लहान मुलं आहेत, ठीक आहे, महाराजांचा वारसा आपल्याला चालवायचा आहे पुढे. जर महाराजांनी आपले आता आपण जिथे उभे आहोत ते सर्व महाराजांच्या मुले, आपले घर, आपली जागा, आपली जमीन सगळे महाराजांची देण हे आपण कधी विसरले नाही पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर आपण बघतो की आपल्या गावातील मुलांनी किमान 15 किल्ले बनवले. सर्वांनी चांगले किल्ले बनवले. प्रत्येकाच्या जेवढी होईल जेवढ्या आपला विचार करून, आपली मेहनत करून, इकडून माती आण तिकडून विटा आण, सर्वांनी खूप चांगले किल्ले बनवले. ते एक प्रसंग सांगतो की जेव्हा महाराज आग्र्याला होते तेव्हा रायगड बांधण्याची जबाबदारी इंदलकरांनी, हिरोजी इंदलकरांनी दिली होती महाराजांनी. तर काय आलं की स्वराज्याचा खजिना, पैसा सर्व संपला, परंतु आता प्रश्न पडला की रायगडचे बांधकाम अर्धे राहिले होते आणि पैसा नाहीये, राज्याभिषेक जवळ आला होता, तर किल्ला बांधायचा कसा काय? तर ते हिरोजी इंदलकरांनी आपली वाडा विकला, आपली जमीन विकली, आपली घर विकलं आणि त्या पैशातून रायगडाचे बांधकाम पूर्ण केले. आपली निष्ठा काय, महाराजांबद्दल निष्ठा काय असते त्या हिरोजी इंदलकरांनी आपली दाखवून दिली. तसेच आपल्या गावातील मुलांनी आधी किल्ले स्पर्धांचे आयोजन नव्हते केले होते, परंतु त्याच्या आधीच काही काही मुलांनी किल्ले बांधले होते. याचा असं होतं की कुठेतरी माझ्यामध्ये आस्था, ते महाराजांचा अंश आपल्या अंगामध्ये आहे, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे वारस आहोत हे इथं सिद्ध होते. तर गावातील सर्व मुलांचे खूपच सहभाग घेतला, त्यांच्या मनापासून आभार मानतो आणि खूपच चांगले आपण किल्ले स्पर्धा काही छोट्या प्रमाणात काय होणार हे आयोजन करण्याचा प्रयत्न केला. ठीक.
कल्पेश पाटील, कैलास पाटील आणि सर्व त्यांचा ग्रुप यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं. अतिशय सुंदर कार्यक्रम होता आणि मला वाटतं की यानंतर सुद्धा आपण आता हा कार्यक्रम छोट्या छोट्या मुलांनी पार पाडला, पण यानंतर आपण सुद्धा या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त वेळ देऊन हा कार्यक्रम अतिशय अजून चांगला कसा होईल त्याबद्दल प्रयत्न केले पाहिजे. आता कालच मी आणि कल्पेश आमच्या 100 रुपये प्रतिष्ठान मार्फत दरवर्षी कुठे अनाथ आश्रम बोला किंवा वृद्धाश्रम या ठिकाणी एक दिवस म्हणजे तो लक्ष्मीपूजन दिवस असतो, त्या ठिकाणी दिवाळी उत्सव साजरा केला जातो. तर आम्ही काल मला वाटतं कर्जत या ठिकाणी गेलेलो, तर त्या ठिकाणी आम्हाला असं दाटून आलं त्या वृद्धाश्रमात की त्या त्या ठिकाणी एका माणसाने ना एक उल्लेख केला की मला इथे बरीचशी मुलं दिसतात, पण यातील असं वाटत नाही की शेतकरी वर्गातील एखादी आजी किंवा आजोबा या वृद्धाश्रमात आहेत. त्यांनी म्हणजे बोलण्याचा उद्देश असा की श्रीमंत लोकांचीच मुलं या ठिकाणी असतात. हे मला खूप कौतुकास्पद वाटलं आणि आनंद वाटला. त्या ठिकाणी त्या आजीने मनोगत व्यक्त व्यक्त केलं. मी ते व्हिडिओ टाकेल आपल्या ग्रुपला की तुम्ही सर्वांनी बघा. त्या ठिकाणी गेलो आम्ही, आनंद पण वाटला आणि तेवढा भावूक सुद्धा झालो. तर असा कार्यक्रम मला वाटतं आपल्या गावातील तरुणांमार्फत एक व्हायला पाहिजे अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे. तर त्याबद्दल नक्की तुम्ही सहकार्य करा. आपण पुढल्या वर्षी असं नियोजन करू. एवढं बोलून थांबतो. जय शिवराय.
आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. खरोखरच म्हटलं जात आहे, महाराष्ट्र ही शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी. महाराष्ट्राच्या भूमीला इतिहास आहे शूरांचा आणि संतांचा. म्हटलं जात आहे, पावन ती भूमी धन्य ते कुल जिथे मस्तक पायावरी वारकरी संतांच्या. खरोखर हा इतिहास आहे आपल्या भूमीला. आणि खरोखरच महाराजांनी बोलतात, आज टोक्या दारातील तुळस आणि मंदिराचा कलश ज्या महाराजांमुळं साबूत राहिला, किंवा आपण जे स्वराज्याची जी पताका, आपली भगवी पताका डवळाने आपण फडकवतो, तो एक अभिमानाचा आपला विषय. परंतु राजकारणाचा विषय मला बोलायचा नाही, परंतु त्याच महाराजांची ही जी आपण संपत्ती आहे, गडकिल्ले आहेत, त्यांची जर दुरावस्था बघितली तर खूप लाजीरवाणी गोष्ट आहे खरोखरच. म्हणूनच ही जी संपत्ती आहे ही अनेक आता यांनी उल्लेख केला, कल्पेशने केला, कपिलने केला की शंभूदुर्ग प्रतिष्ठान मार्फत अनेक गड किल्ल्यांवर जाऊन कार्यक्रम केले जातात. अशा अनेक संघटना तरुण मनांमध्ये आता ती शिवाजी महाराजांचे अनेक प्रबोधनकार आहेत, त्यांच्या मार्फत शिव जे विचार आहेत ते विचार रुजतायत. तर या बाळवयामध्ये आज जो आपल्या गावात जो उपक्रम या तरुणांनी चालू केला, तर या उपक्रमामार्फत ते विचार रुजवण्याचं आणि खरोखरच हे गड किल्ले, खरोखरच माझा जो सुट्टीचा वेळ आहे तो कुठेतरी वाया जाऊ नये. मुलं काय करतात, खेळण्यात बगडण्यात आणि मोबाईलचा आता युग आलंय, त्या मोबाईलच्या कुठेतरी अधीन झालीत मुलं, लहान मुलं मोबाईलच्या खूपच अधीन झालीत. तर त्या मोबाईलवर वेळ घालवण्यापेक्षा कुठेतरी अंगमेहनत पण होते, ही आपली संस्कृती पण जपली जाते, गड किल्ल्यांचं कसं संवर्धन केलं पाहिजे ते विचार पण याच्यातून त्याच्यात प्रेरणा मिळते. खरोखरच या आपल्या या तरुणांनी, कैलास असेल, कल्पेश असेल आणि ते ग्रुप असेल, त्यांनी जो उपक्रम चालू केलाय हा खरोखर व्याख्यानजोगा आहे, कारण त्यांचा हेतू चांगला आहे. आज मुलांमध्ये ते रुतलं पाहिजे.
उचल रे, काढ,
खरोखरच, कारण या विचारांनी ती पुढची पिढी घडली जाईल आणि ते विचार रुतले तरच आपला हिंदुत्व आपण जे म्हणतोय आणि आपसातलं बंधुत्व पण टिकून राहील.
ठेव. अच्छा.
एवढं बोलून मी थांबतोय. धन्यवाद. जय शिवराय.
मुलांना गड किल्ले स्पर्धा त्याच्यापेक्षा जास्त आता जास्ती उत्साह भरपूर झालेला आहे. त्याच्यामुळं मुलांचं भरपूर कौतुक करतोय. चांगल्या प्रकारे पुढच्या वर्षीसुद्धा त्याच पद्धतीने चांगल्या ह्याच्याने ते गड किल्ले करतील अशी मी आशा बाळगतो. जय शिवराय.
गावातील टोटल 15 मुलांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. तर त्यामधून आम्ही काही प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक काढलेले आहेत आणि बाकीचे जे मुले आहेत त्यांना प्रोत्साहनार्थ म्हणून आपण काही गिफ्ट आणलेले आहेत, त्याचे वितरण करू आता. तर पहिले आता हे
एकट्याच
रिद्धिका किरण पाटील.
आले का पण तिथे उपस्थित आहे?
नाही.
ठीक आहे, ते नाही आले ना, ठीक आहे.
त्यांना कल्पना आपण द्यायला पाहिजे होती.
ज्ञानेश्वरी राजेंद्र गरत, ते पण आले ना?
आहे.
ए नावं वाचून घे ना तू.
नेऊन देऊ.
नावं वाच, नावं वाच, त्यांना घरी नेऊन दे.
हा, नाही.
किमया कपिल पाटील, भावार्थ सुरेंद्र पाटील.
आहे आहे.
तर भावार्थाने खूप चांगल्या प्रकारे सिंधुदुर्ग किल्ला बनवला होता, तर त्याला इकडं जो टॉस जिंकेल त्याला ट्रॉफी भेटेल.
हा हा,
ठीक आहे.
दाखव त्याला त्या.
आणि चापा आलेला आहे.
कोण विन झाला?
तर आज
मस्त मस्त, दोघांचा तुमचा एकदम अभिनंदन.
तर आपण त्यांनी रायगड किल्ला बांधला होता, खूपच छान. त्याला आपण दुसरा क्रमांक देऊ त्यासाठी. आणि विहान ही दोघांनी मिळून खूपच भव्य दिव्य असा रायगड किल्ला बांधला होता. त्यासाठी दिनू गरत, आपले दिनेश गरत आणि सुनील गरत.
दादूस जोर से तालियां बजाओ.
दुसरा क्रमांक आहे ओंकार मनोज पाटील.
शाबास. अरे जबरदस्त.
त्याचा किल्ल्याचं नाव होता सिंधुदुर्ग. वैशिष्ट्य असं की किल्ला पण खूप छान बांधला आहे, आजूबाजूला पाणी दाखवलंय आणि प्रत्येक वस्तूला त्यांनी टॅगिंग केलेली आहे. हा पॉईंट आम्ही त्याने नोटीस केला. प्रत्येक मंदिर असो किंवा प्रवेशद्वार असो, सर्व वस्तूला नाव दिलेले आहे. त्यामुळे त्याचा प्रथम क्रमांक आणि किल्ल्याची जी तटबंदी आहे ती समुद्रामध्ये त्यांनी खूपच चांगल्या प्रकारे दाखवलेली आहे. त्यासाठी त्याला पहिलं बक्षीस देतो. तर आमच्या गावचे बाबा आणि हरिबाबा बस.